चला तर आज आपण बनवूया मिक्स व्हेजची भाजी. त्यासाठी आम्ही दोन आलू घेतले आहे. चांगल्या प्रकारे त्याचे फोत्र काढून काप केलेले आहे. थोडी कोबी घेतलेली आहे, वाटाण्याचे दाणे घेतलेले आहे, वाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहे थोड्या आणि गाजर घेतलेले आहे. त्याचप्रकारे एक टोमॅटो चिरलेला आहे, लसण पेस्ट घेतलेला आहे, एक कांदा चिरलेला आहे आणि दोन मिरच्या चिरलेल्या आहेत. चला तर मग आता आपण मिक्स व्हेजची भाजी बनवूया. मिक्स व्हेजची भाजी बनवण्यासाठी आम्ही पहिल्यांदा दोन बुटले तेल टाकत आहे. थोडं तेल गरम झालेलं आहे. आता आम्ही जिरं टाकणार आहे एक चमच. नंतर चिरलेला कांदा, तसेच लगेच हिरवी मिरची टाकणार आहे. आम्ही कांदा एक ते दोन मिनिट शिजू देणार आहे. चांगल्या प्रकारे कांदा दोन मिनिटांमध्ये लाल होऊन जातो. आता आपला कांदा शिजलेला आहे. नंतर मी लसूण पेस्ट टाकणार आहे. एक चम्मच हळद टाकणार आहे व लगेच एक चम्मच मीठ टाकणार आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, इथे मी दोन चम्मच तिखट टाकणार आहे, एक चम्मच धनेपूड आणि एक चम्मच मसाला टाकणार. थोडासा मसाला शिजण्यासाठी मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून मसाला आपला जळत नाही.
मसाला शिजण्यासाठी मी दोन मिनिट झाकण झाकून ठेवणार आहे. दोन मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढणार आहे. तुम्ही बघू शकता आमचा मसाला हा शिजलेला आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा आलू टाकणार आहे, नंतर वालाच्या शेंगा. त्याला शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून मी लवकर टाकत आहे. त्याला थोडं पाच मिनिट शिजून घ्यायचं लो फ्लेमवर. मी दोन मिनिट थोडं झाकण झाकून ठेवणार आहे आलू शिजण्यासाठी, शेंगा शिजण्यासाठी. दोन मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी बाकीचं जे गाजर, वाटाण्याचे दाणे आणि कोबी हे टाकणार आहे भाजीमध्ये आणि याला एकजीव करणार आहे. मी सगळा मसाला हा एकत्र एकजीव केलेला आहे आणि सगळं एकजीव झालेला आहे. आता मी इथे दीड ग्लास पाणी टाकणार आहे. ही भाजी पंधरा मिनिटामध्ये शिजून जाते आणि मध्ये मध्ये तुम्ही चेक कर आपण चेक करायचं. पंधरा मिनिट झालेले आहे आपल्या भाजीला आणि तुम्ही बघू शकता की आपली भाजी शिजलेली आहे. कोबी पण शिजलेली आहे, सर्वच सर्व शिजलेलं आहे. आता आपण थोडा गरम मसाला टाकायचा. अर्धा चमच मी गरम मसाला टाकत आहे आणि लगेच कोथिंबीर सुद्धा टाकत आहे.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता आपली भाजी तयार आहे. Thank you. आणि आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा.